Googleच्या जमान्यात, ChatGPTच्या जमान्यात, AIच्या जमान्यात आपल्याला दुनियेतल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. म्हणजे अगदी छोट्या छोट्या मुलांनासुद्धा सगळ्या सगळ्या गोष्टी आजकाल माहिती आहेत, कारण गुगल केलं की सगळं मिळतं. ChatGPT आपल्याला सगळं उपलब्ध करून देते. तर आपल्याला ना कोणत्याही प्रश्नाचं उत्तर गुगलला मिळू शकतं. बाहेरची कोणतीही गोष्ट आपल्याला आता सहज उपलब्ध झालेली आहे आणि खूप साऱ्या पद्धतीनं सोपी करून मिळत आहे. त्यामुळं बाह्य जीवन आपलं एकदम आसान झालं आहे म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही आहे. पण तरीसुद्धा लोकांना दुःख आहे. हो, प्रत्येकाला दुःख आहे. दुःख हा शब्द कोणाच्या घरात आणि कोणाच्या मनात नाही आहे अशी व्यक्ती सापडणं आता दुर्मिळ आहे. प्रत्येकाला दुःख आहे. प्रत्येकाच्या दुःखाचे प्रकार वेगळे आहेत, प्रत्येकाच्या यातना वेगळ्या आहेत. कुणी व्यक्त करतं, कुणी व्यक्त करत नाही आहेत. हे सगळं ओझं घेऊन लोकं आपापली कामं करतात, पण कधीतरी त्या ओझ्याचं रूपांतर रोगराईत होतं आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्या शरीराची हानी होते, आपल्या मनाची हानी होते, आपल्या कुटुंबाची हानी होते, सामाजिक हानी होते, आर्थिक हानी होते. सगळ्याच बाबतीत आपण या गोष्टींना मुकतो आणि हे केवळ एका दुःख या शब्दामुळे होतं. तर प्रत्येकाला आपापल्या परीनं दुःख आहे आणि ते का आहे ते आपण कधीच शोधत नाही. असंच मी म्हटल्याप्रमाणे की आपल्याला बाहेरच्या जगात काय चाललं आहे किंवा काय मिळतं आणि कसं असतं, अगदी छोट्या मुलांना अगदी इलेक्ट्रिक गाडी खोलण्यापासून ती कशी परत जोडायची इथपासून सगळं माहिती असतं. पण आपलं दुःख का संपत नाही आहे हे मात्र अर्धे वय झालेल्या लोकांनासुद्धा अजून समजेन असं झालेलं आहे. त्यामुळे नक्की ह्याच्यावर उपाय काय? तर ह्याच्यावर उपाय एकच आहे की आपण फक्त बाह्य जगाचा विचार करतो आहे, आपण फक्त रंगीबेरंगी जगात मग्न झालेलो आहोत. आपण आपल्याला शोधतच नाही आहे. आपण काय आहे, आपण कसे आहोत किंवा आपल्यात काय कमी जास्त आहे हे आपण स्वतःकडे कधीच बघत नाही. आपण आपल्या आतात नाही जात, आपण फक्त बाहेर फिरतोय. अगदी म्हणजे रोजचा दिवसाला मला काय पाहिजे, काय बाहेरून आणायचं आहे किंवा घरात कुठल्या गोष्टींची कमी आहे की जे बाहेरून येणार आहेत, या सगळ्यावर आपलं पावला पावलाला लक्ष असतं की आज कोणती खरेदी करायची किंवा आज काय घ्यायचं आहे किंवा मूड नाही वाटत तर आपण मग फिरायला जाऊया. मग मॉलमध्ये गेलं की आपण अनावश्यक खरेदी पण करून येतो. ज्या गोष्टी आपल्याला लागत नाहीत त्या पण आपण घेऊन येतो. आणि मग कधीतरी घरातली अडगळ बघितली की लक्षात येतं की अर्ध्याच्या वरती गोष्टी तर आपण वापरतच नाही आहे किंवा आपल्याला त्या नको होत्या, पण आपण उगीच आपला मूड नव्हता म्हणून कुठेतरी गेलो, त्या गोष्टी घेऊन आलो आणि आपण आपलं घर भरलं. तर घर भरण्याऐवजी आपलं मन भरणं खूप आवश्यक आहे आणि मन भरण्यासाठी काय हवं आहे याचा शोध घेणं खूप आवश्यक आहे. त्याच्यासाठी एकांत हवं आहे, त्याच्यासाठी ती ओढ हवी की माझ्या दुःखाचं नक्की कारण काय आहे, की मला काय हवं आहे तर मी म्हणजे आतून चांगलं फील करू शकते. आपण बाहेर जाऊन थोडा वेळ आनंद विकत आणू शकतो किंवा थोडा वेळ ते फील करू शकतो, एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात आली किंवा थोडा वेळ शेजारीन जरी बसायला आली तरी आपल्याला काही वेळ चांगलं वाटणार आहे. ती उठून तिच्या घरी गेल्यानंतर आपण परत आपल्या मनस्थितीत, आपल्या साम्राज्यात परत आणि गोंधळून जाणार आहे. त्यामुळे कोणतीही व्यक्ती आपल्याला पूर्ण करू शकत नाही आहे किंवा कोणतीही वस्तू आपल्याला पूर्ण करू शकत नाही आहे. आपल्याला पूर्ण आपण स्वतः करू शकतो. पण हे कधी कळणार आहे की आपल्या कमी कुठे आहेत आणि आपल्याला नक्की काय हवं आहे हे शोधल्याशिवाय आपल्याला कसंच म्हणजे काहीच मिळणार नाही आहे. कारण हवं आहे काय तेच जर माहीत नसेल तर शोध कशाचा घेणार आहे. त्यामुळं दुःखाचं प्रचंड मोठं कारण हे असू शकतं की आपल्याला आयुष्यात नक्की काय पाहिजे हेच पहिलं आपल्याला माहीत नाही आहे आणि आपण फक्त भटकतोय, आपण फक्त या रंगीबेरंगी जगात फक्त हरवतोय, प्रत्येक वेळी हरवतोय आणि प्रत्येक वेळी आपण अस्ताव्यस्त होतोय. तर खूप सारं काम करणं गरजेचं आहे स्वतःवर, खूप बारकाव्याने बघणं गरजेचं आहे स्वतःकडे. आपल्याला ना आपल्या घरातल्यांच्या किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या ना कमी लगेच लक्षात येतात. आपण वारंवार एकमेकांशी बोलत असतो, अरे हा असाच आहे, तो तसाच आहे, ती तशीच आहे, मला आवडतच नाही आहे, मला पटतच नाही आहे, हे आपण ना खूप चर्चा करत असतो. पण आपण खरं तर आपल्या उघडून बघायला पाहिजेत, आपण कुठे कमी आहोत किंवा आपल्यामुळं कसा त्रास होतो इतरांना, हे जर आपण शोधलं ना तर खूप साऱ्या गोष्टी सोप्या होऊन जातील. प्रत्येक माणसात दोष आहे, कोणीही परिपूर्ण नाही आहे. मग ते घरातले असोत किंवा बाहेरचे असोत किंवा मित्रपरिवार असो, कधी ना कधी आपल्याला प्रत्येकाविषयी तक्रारी असतेच. सख्खे असतील त्यांच्याविषयी असते, जवळचे असतील त्यांच्याविषयी असते, दूरचे असतील त्यांच्याविषयी आपल्याला काही ना काही तक्रारी असतात आणि या कधी न संपणाऱ्या तक्रारी आहेत. त्यामुळे आपल्याला जर या सगळ्या जंजाळातून बाहेर पडायचं असेल ना तर त्याच्यावर एकच उपाय आहे की स्वतःवर काम करणं, स्वतःच्या आत आत बघणं, शक्य तितकं स्वतःच्या आत आत जाणं आणि बाहेरच्या जगापासून, अनावश्यक गोष्टींपासून अलिप्त होणं खूप गरजेचं आहे. दिवसभरात आपण अनेक अशा गोष्टी करतो जे की आपल्या जगण्याशी काही त्याचं घेणं देणं नाही आहे किंवा त्याचा काही उपयोग नव्हता किंवा त्याचं काही व्हॅल्यू पण नव्हती की आपण मूर्खासारखे आपण त्या गोष्टी करत बसतो आणि त्याच्यात वेळ घालवतो आणि वर्षानुवर्ष अशी निघून जातात. आणि मग कधी काळी असं क्लिक होतं आपल्याला की अरे आपण किती फालतूची गोष्ट करतो, काहीच गरज नाही आहे हे. उदाहरणार्थ काय, दिवसभर आपण कोणाला तरी विचारतो, जेवला का, काय करताय. अरे तू विचारलं आणि तू सांगितलं, तुमची चर्चा झाली तरच समोरचा माणूस जेवणार आहे का? ऑफकोर्स त्याला भूक लागली, तो जेवेल ना. हे आता हे सगळे प्रश्न विचारण्याना खरंच आपण बंद केलं पाहिजे. फोनवर म्हणा किंवा चॅटिंगवर म्हणा, काय चाललं आहे, काय करताय, जेवला का, आज काय भाजी केली. आपण भाजी भाकरीतून आणि बाकीच्या ह्या सगळ्या किरकोळ गोष्टीतून ना लवकर बाहेर पडायला हवं आहे. ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या चर्चा करण्यावर वेळ द्यायला हवा आहे. तिथे कुठेतरी आपल्याला काहीतरी व्हॅल्युएबल नक्की मिळू शकतं आणि आपल्या आयुष्याला त्याचा नक्कीच एक पॉझिटिव्ह, एक सकारात्मक हातभार लागू शकतो. जेणेकरून काहीतरी आपण थोडा वेळ दिला आहे कुणाला तरी किंवा आपण असं बसलो आहे कुठेतरी आणि काहीतरी चिंतन मनन केलं आहे किंवा कुणाशी बोललो आहे, तर ते बोलणं ना काहीतरी त्याच्यात एक मूल्य असलं पाहिजे. नाहीतर उगीच आपण दररोज काय खाल्लं आणि काय केलं आणि काय आणलं हे जर बोलत बसलो ना, तर आयुष्याचे खूप महत्त्वाचे क्षण आपण नाहक गोष्टींमध्ये वायाला घालवतो आहे.